नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. आगामी नगरपंचायत निवडणुका स्वबळावर, महेश सारंग यांचं विधान. आरोग्यमंत्र्यांनी ऐकलं सावंतवाडीकरांचं गाऱ्हाणं. आणि मराठीच्या मुद्द्यावर केसरकरांनी घेतली पत्रकार परिषद. आता पाहूया सविस्तर बातम्या. मराठीसह अन्य मुद्द्यांवरती माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी पत्रकार परिषद घेत भाष्य केलं आहे.
महाराष्ट्रामध्ये पूर्वीपासून कंपल्सरी आहे आणि ही भाषा पाचवी, सहावी आणि सातवीमध्ये कंपल्सरी होती. नवीन शैक्षणिक धोरणाचा स्वीकार केल्यानंतर खरं तर सहावीपासून कुठलीही भाषा घेण्याचा मुभा ही विद्यार्थ्यांना देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे ज्यांना हिंदी कंटिन्यू करायचं ते करू शकतात, ज्यांना जर्मन घ्यायचं जर्मन घेऊ शकतात, संस्कृत घ्यायचं संस्कृत घेऊ शकतात. पुढे आपली मुलं हुशार झाली पाहिजेत म्हणून त्यांना सर्व ऑप्शन्स या पुढच्या काळामध्ये उपलब्ध होणार आहे. आणि फक्त पहिली ते पाचवीमध्येच हिंदी शिकवली जाणार आहे. आपल्याला माहिती आहे की पहिली म्हणजे अगदी प्राथमिक असतं जे ज्ञान, ते तर आपल्या राष्ट्राची जी भाषा आहे त्याचं ज्ञान हे आपण पूर्वीपासून देतो, पुढेसुद्धा ते दिलं जाईल. आणि मराठी आणि हिंदीमध्ये जे सामायिक शब्द आहेत हे सुद्धा याच्यामध्ये काळजी घेतलेली आहे. दोन्ही देवनागरीमध्ये असल्यामुळे मुलांना या संदर्भातला कुठलाही त्रास होणार नाही. आपल्याकडे कंपल्सरी कुठली भाषा आहे तर आपल्याकडे मराठी भाषा कंपल्सरी आहे. पहिली ते दहावीपर्यंत मराठी भाषा कंपल्सरी आहे, पहिली ते दहावीपर्यंत इंग्रजी भाषा कंपल्सरी आहे. आणि नव्या शैक्षणिक धोरण जो आराखडा तयार झाला आहे त्याच्यामध्ये बारावीपर्यंत मराठी कंपल्सरी राहणार आहे. आणि त्याच्यामुळे मराठीचा सन्मान हा महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के होणार याच्याबद्दल कोणीही मनामध्ये कुठलाही शंका बाळगण्याची कुठलंही कारण नाही. आणि मागच्याला दहावीपर्यंतचा जसा ॲक्ट झाला होता तसा बारावीच्या संदर्भातला सुद्धा ॲक्ट हा लवकरच महाराष्ट्रामध्ये होणार आहे. काही आंदोलनं या संदर्भात सुद्धा झालेली होती की मराठी भाषेचा वापर हा शासकीय कार्यालयामध्ये झाला पाहिजे. मराठी भाषेचं धोरण हे जवळजवळ सोळा सतरा वर्षानंतर आपण पहिल्यांदा दिलं, त्याची कॅबिनेटने त्याला मान्यता दिलेली आहे. त्याप्रमाणे मराठीमध्येच शासकीय कार्यालयामध्ये आलेल्या लोकांना बोलावं लागेल, त्यांची कामं होतील. जे दुसऱ्या स्टेटमधून आलेले असतील त्यांना दुसरी भाषा वापरण्याची मुभा आहे आणि त्याच्यामुळे हे तर सरकारनेच मान्य केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये असं कधीच घडलं नव्हतं की मराठी कंपल्सरी करण्याचं शासकीय कार्यालयामध्ये. त्याच्यामुळे जे जे महाराष्ट्रामध्ये व्यवसाय करत असतील त्यांना मराठी शिकायलाच लागेल आणि मराठी सगळ्यांना येतं, फक्त मराठीचा सन्मानसुद्धा होण्याच्या दृष्टीने ती भाषा आपली जी भाषा आहे, ज्याला आता आपल्याला माहिती आहे की अभिजात दर्जासुद्धा आपल्या भाषेला प्राप्त झालेला आहे. मराठीसाठी जे जे घडलं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी कधीही घडलेलं नाही आहे. अतिशय भव्य असं मराठी भाषा भवन या ठिकाणी उभं राहतं आहे. तर्कतीर्थ शा लक्ष्मणशास्त्री जोशी यांचं स्मारक वाशीला उभं राहतं आहे. मराठी साहित्यिकांसाठी वाशीला निवासाची सोय होते आहे आणि मराठी वाङ्मयाचा प्रचार आणि मराठी भाषेचा प्रसार हा फक्त महाराष्ट्रापुरता न राहता तो बृहन्महाराष्ट्रामध्ये व्हायला सुरुवात झालेली आहे. तिथं वेगवेगळी संमेलनं करायला आपण मदत देतो, आंतरराष्ट्रीय स्तरावर आपण मदत देतो आणि त्याच्यामुळे मराठीचा अभिमान आणि मराठीचे जे कार्य झालं गेल्या वर्षभरामध्ये किंवा आमच्या युती शासनाच्या काळामध्ये तेवढं कुठल्याही शासनाच्या काळामध्ये झालेलं नाही आहे. आणि त्याच्यामुळे हा वाद हा असं कोणतंही कारण असण्याचं कारण नाही. खरं तर काही अडचणींमुळे मी उपलब्ध नव्हतो आपल्याला. तीस तारीखपासून माझ्या रेग्युलर प्रेस कॉन्फरन्सेस होतील. काही व्यक्तिगत अडचणी होत्या आणि त्याच्यामुळे मी येऊ शकलो नसतो, पण तीस तारीखनंतर मी आपल्याला रेग्युलरली उपलब्ध आहे. असे जे विषय आहेत हे ताबडतोब जनतेपर्यंत पोचले पाहिजे, नाहीतर लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होतो. आणि म्हणून लक्षात घेतलं पाहिजे की असे जे विषय असतात त्याच्यामध्ये हे लोकांच्या जिव्हाळ्याचे विषय असतात. त्याच्यामुळे मराठीवर कुठे अन्याय होणार आहे का? बिलकुल नाही होणार. आपली मुलं ज्यांना करिअर बनवायचं आहे, सगळ्या केंद्राच्या परीक्षा या हिंदी भाषेमध्ये होत्या, त्यांना बेसिक नॉलेज तर हिंदीचं असायलाच लागेल, नाहीतर महाराष्ट्रातली मुलं मागे पडतील. परंतु त्यांना तीच भाषा शिकायची आहे का दहावीपर्यंत असं बिलकुल नाही. त्यांना शिकायची असेल तर शिकू शकतात, पण असं कंपल्शन नाही आहे. आणि हे जे शिकवलं जात होतं पूर्वीसुद्धा कंपल्सरी शिकवलंच जात होतं, फक्त ते पाचवी सहावी सातवीला शिकवलं जात होतं. त्याच्याऐवजी मराठी आणि हिंदीचं सांगड घालण्याचा एक अनोखा प्रयोग हा महाराष्ट्रामध्ये झालेला आहे, कारण आपल्या दोन्ही भाषा देवनागरीमध्ये आहे आणि त्याच्यामुळे सामायिक जे शब्द आहेत वगैरे याच्यावर खूप काम एक्सपर्टनी केलेलं आहे. त्याच्यामुळे मुलांवर सुद्धा कुठलाही बोजा येणार नाही, मुलं सहजासहजी आपली राष्ट्रीय भाषासुद्धा शिकतील आणि आपली मराठी भाषा तर प्रत्येक माणसाला कंपल्सरी आहे. अगदी तो कुठल्याही प्रदेशातून येऊन जर महाराष्ट्रामध्ये शिकायला आला तरी त्याला मराठी शिकायलाच लागेल.
देवगड मोंड येथील विविध सहकारी सेवा सोसायटी लिमिटेडच्या नूतन इमारतीचा उद्घाटन सोहळा मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते पार पडला. पाहूयात.
मोंड विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी लिमिटेड च्या या इमारतीच्या उद्घाटनाच्या निमित्ताने, सोसायटीच्या इमारतीच्या उद्घाटनाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे आमचे नेते माजी आमदार सन्माननीय अजित गोगटे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाचे सरचिटणीस ज्येष्ठ मार्गदर्शक सन्मान्य शरदचंद्र कुलकर्णीजी, भारतीय जनता पक्षाचे आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष सन्मान्य बाळा खडपेजी, ज्यांची आजच फेरनिवड झालेली आहे, ते आमच्या भारतीय जनता पक्षाचे पडेल मंडळाचे अध्यक्ष सन्मान्य महेश उर्फ बंड्या नारकर, आमच्या जिल्हा बँकेचे संचालक सन्मान्य प्रकाश बोरसजी, माजी जिल्हा परिषद सदस्य गणेश राणेजी, या पडेल मंडळाचे आमचे प्रभारी डॉक्टर अमोल तेलीजी, माजी पंचायत समिती उपसभापती आमचे रवी तिर्लोटकरजी, चेअरमन सन्मान्य गोविंद झरकरजी, मोंडच्या सरपंच सौ अनभवणे मॅडम, मळेगावच्या सरपंच सौ झरकर मॅडम, मोंडपारच्या मोंडपारचे सरपंच सन्मान्य आमचे सहकारी सन्मान्य अभय बापटजी, मंचावर उपस्थित असलेला परब मॅडम, मंचावर उपस्थित असलेले सर्व प्रमुख मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज आपल्या मोंड विविध कार्यकारी सहकारी सेवा संस्था सोसायटीच्या इमारतीच्या उद्घाटनाच्या निमित्ताने मी माझ्या शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहे. आताच काही वेळा अगोदर माझ्या हस्ते, कुलकर्णींच्या हस्ते आणि गोगटे साहेबांच्या हस्ते या सोसायटीच्या इमारतीचं उद्घाटन झालेलं आहे असं मी सर्वप्रथम इथे जाहीर करतो. माझ्या अगोदरच्या सगळ्याच मान्यवरांनी आपल्या आपल्या पद्धतीने या सोसायटीचं कौतुकही केलेलं आहे.
आमच्या बोडस साहेब असतील, आमचे गोगटे साहेब असतील, यांनी उपयुक्त असं मार्गदर्शनही या सोसायटीला केलेलं आहे. खरं म्हटलं तर सोसायटी चालवणं हे तसं सोपं नाही, पण सोसायटीच्या मागे जर भक्कम असा आधार असेल, योग्य मार्गदर्शन असेल तर सोसायटी निश्चित पद्धतीने नफ्याची दिशेने वाटचाल करते. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमची ही मोंड सेवा तरी सोसायटी. आणि ह्यासाठी कुलकर्णीजी असतील, बापटजी असतील आणि राणे सगळे समाजाचा ज्येष्ठ सहकारी असो किंवा मान्यवर, त्यांच्या खऱ्या अर्थाने मी कौतुक करेन की त्यांनी जे काही त्यांचे पूर्ण आकडे पाहिल्यानंतर स्वतःच्या हिमतीने, स्वतःच्या नफ्यातून ही सोसायटीसाठी ही उमा इमारत त्यांनी उभी केली, सुरू केली. त्यासाठी खरंच मी त्यांचं मनापासून कौतुक करतो. आता पुढची वाटचाल करत असताना काही महत्वाचं मार्गदर्शन आमच्या बोडसजींनी केलेलं आहे. खरं म्हटलं तुम्ही चेअरमॅनजी मागे गेले, त्यांना आवर्जून सांगत होतो की तुम्ही जे काय आमचे बोडसजी, कारण का ते जिल्हा बँकमध्ये आहेत, चांगलं मार्गदर्शन आमच्या बोडसजींनी केलं आणि ते आमच्या गोगटे साहेबांनी पण केलं. म्हणजे सोसायटीची पुढची वाटचाल कशी असली पाहिजे, कुठल्या दिशेने आपण सगळेजण चाललो पाहिजे, असं एक चांगलं उपयुक्त मार्गदर्शन केलेलं आहे. कुलकर्णी साहेबांनी भाषण करत असताना अतिशय चांगली माहिती आणि ते ह्या पूर्ण परिसराचं काय करू पाहताय याची तुलना जेव्हा त्यांनी बीकेसी बरोबर केली तेव्हा ह्या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून कुलकर्णीजी मला निश्चित पद्धतीने समाधान वाटतं. कारण का शेवटी तुम्ही अशा भागाशी तुलना केलेली आहे, त्या भागाशी तुलना आपण केल्यानंतर या भागाचा परिसराचा चेहरा मोहरा बदलणं हे आपल्या बरोबर मी ह्या भागाचा स्थानिक आमदार म्हणून आणि पालकमंत्री म्हणून मी निश्चित पद्धतीने माझा हातभार लावीन, हा विश्वास तुम्हाला मी आज ठिकाणी. फक्त या भागातल्या सर्वच लोकांनी विकासाची मानसिकता तयार करावी हे आवर्जून इथे निमित्ताने मी उल्लेख करतो. गोगटे साहेबांनी बसत असताना या इकडे जाणाऱ्या रस्त्यासंदर्भात उल्लेख केला. आम्ही कुलकर्णीजीला सांगितलं रस्ता जरा रुंद झाला पाहिजे. कुलकर्णी साहेब लगेच बोलले की लोकांनी जागा दिली तर मी करीन. ठीक, आपली थोडी जरी अडचण आहे ती आपल्या ह्या भागातल्या, व तुम्ही आवर्जून हा का उल्लेख करतोय की होणारी भाषणं आणि मार्गदर्शन बघा.
म्हणजे आपल्याला ह्या भागाचा विकास करायचा आहे. तुलना थेट मुंबईमध्ये विकसित असलेल्या बीकेसी बरोबर आपण तुलना करतोय. जेवढी पाहिजे तेवढी निधी पालकमंत्री म्हणून मी द्यायला तयार आहे. फक्त तुम्ही इकडे विकास जेव्हा व्हायला आम्ही सगळेजण आपल्या इकडे अपेक्षा व्यक्त करतो तेव्हा तुम्हीही सगळेजण त्याला सहकार्य करावं अशी विनंती ह्या निमित्ताने मी करतो. नाहीतर आपल्या कोकणात एक अडचण आहे की चांगल्या कामाला कधीच कोण का थोडी अर्धी इंच पण जागा देत. काही दानशूर लोक असतात, त्यांचंही कौतुक आम्ही करतो, सत्कार करतो. पण काही असेही लोक असतात की बाबा आम्ही जो काय रस्ता करतोय तो विकासासाठी करतोय, आमच्या घराच्या बाहेर जातोय म्हणून करत नाही, पण त्यालाही काही अडचण आणणारे लोक करतात. पण आपण ह्या जे काही आमचा दृष्टिकोन ऐकल्यानंतर आपण ही विकासाच्या दिशेने आपली मानसिकता तयार ठेवावी ही अपेक्षा या भागाचा आमदार म्हणून आणि पालकमंत्री म्हणून या निमित्ताने करतो. बाकी तुम्ही निधी विधीची चिंता करू नका. तो आता विषय देवगड, कणकवली, वैभववाडीचा किंबहुना सिंधुदुर्गाचा पण राहिलेला नाही. कारण का निधी पाहिजे तेवढी भेटू शकते आणि मिळणार हा विश्वास मी तुम्हाला देतोय.
उपजिल्हा रुग्णालयातील अनेक गंभीर समस्यांबाबत सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांच्याशी सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान व युवा रक्तदाता संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी गारगोटी येथील निवासस्थानी भेट घेत चर्चा केली. मंत्र्यांनी त्यांच्या मागण्या ऐकून घेत डॉक्टरांची सोय, वेतन व इतर मुद्द्यांवरती तातडीने तोडगा काढण्याचं वचन दिलं. तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना आरोग्य विभागाला त्यांनी केल्या आहेत. उपजिल्हा रुग्णालयातील समस्यांबाबत व डॉक्टर मिळावे यासाठी सामाजिक बांधिलकी व युवा रक्तदाता संघटनेकडून आंदोलन छेडलं होतं. यावेळी आरोग्यमंत्री यांच्यासह सर्व आरोग्य विभाग अधिकारी यांच्या बैठकीचं आश्वासन देण्यात आलं होतं. या पार्श्वभूमीवरती युवा सेनेचे तालुका प्रमुख प्रतीक बांदेकर यांनी माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या माध्यमातून आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची सामाजिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची भेट घडवून दिली. यावेळी मंत्री आबिटकर यांनी त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. उपजिल्हा रुग्णालयातील असुविधा, फिजिशियन, न्यूरोलॉजिस्ट, हृदयरोग तज्ज्ञ उपलब्ध करून देण्याबाबत युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सुरेज यांनी लक्ष वेधलं. तसंच सामाजिक बांधिलकीचे रवी जाधव यांनी रिक्त पदं, रुग्णालयातील इतर सुविधांकडे मंत्र्यांचं लक्ष वेधलं. मागण्या मान्य न झाल्यास आंदोलनावरती ठाम असल्याचा इशारा यावेळी दोन्ही संघटनांकडून देण्यात आला. यावेळी मंत्री आबिटकर यांनी आरोग्य प्रशासनाला तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. या समस्या निश्चित सुटतील असं वचन दिलं. या प्रसंगी युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी, सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव, युवा सेना तालुका प्रमुख प्रतीक बांदेकर, संकल्प धारगळकर, प्रथमेश प्रभू, संदीप निवळे आदी उपस्थित होते. उपजिल्हा रुग्णालयातील अतिदक्षता विभाग धोकादायक झाला असून जीवितहानी व भविष्यातील धोका टाळण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्यजी यांनी केली.
यावरती सकारात्मक प्रतिसाद देत आरोग्यमंत्र्यांनी जिल्हा शल्यचिकित्सकांना तातडीनं उपाययोजना करण्याचे आदेश दिले आहेत. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय येथे नूतनीकरण करण्यात आलेला अतिदक्षता विभाग विद्युतीकरणाच्या शॉर्ट सर्किटमुळे अत्यंत धोकादायक बनला आहे. दोन दिवसांपूर्वी रात्री दोन वाजता अतिदक्षता विभागात शॉर्ट सर्किट झाल्यानं विद्युत उपकरणं अचानक बंद पडून दरवाजे बंद झाले. आतमध्ये दहाहून अधिक रुग्ण अडकले. त्यामुळे यंत्रणेची मध्यरात्री चांगलीच तारांबळ उडाली. त्यामुळे यावर तातडीने उपाययोजना करावी, पुढील जीवितहानी व धोका टाळण्यासाठी जातीनिशी लक्ष घालावा अशी मागणी मंत्र्यांकडे सूर्याजी यांनी केली. यावेळी आरोग्यमंत्री आबिटकर यांनी जिल्हा शल्यचिकित्सक यांना भ्रमणध्वनीद्वारे फोन करून यावरती तातडीने उपाययोजना करावी असे आदेश दिले. सावंतवाडी तालुका पत्रकार संघाच्या माध्यमातून तालुक्यातील पुरस्कार प्राप्त पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. मोठ्या दिमाखात हा सोहळा संपन्न झाला. वैनतेयकार मेध शिरोडकर आदर्श पत्रकार पुरस्कार नागेश पाटील, दिवंगत जयानंद मटकर पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार अवधूत पोईपकर, दिवंगत पांडुरंग स्वार स्मृती जीवनगौरव पुरस्कार महादेव परांजपे, नाट्यकर्मी दिवंगत बाप्पा धारणकर स्मृती पुरस्कार प्रवीण परब, आदर्श समाजसेवक दिवंगत चंदू वाडीकर स्मृती पुरस्कार विश्वनाथ नाईक, ज्येष्ठ छायाचित्रकार दिवंगत मुरलीधर तथा बंडोपंत भिसे स्मरणार्थ छायाचित्रकार पुरस्कार अजित दळवी यांना प्रदान करण्यात आला. यावेळी भोसले नॉलेज सिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अस्मिता सावंत भोसले, जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष संतोष राऊळ, मराठी पत्रकार परिषद प्रतिनिधी वसंत उर्फ अण्णा केसरकर, ज्येष्ठ संपादक गजानन नाईक, ज्येष्ठ पत्रकार अभिमन्यू लोंढे, डिजिटल मीडिया जिल्हाध्यक्ष अमोल टेमकर, सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे, सैनिक पतसंस्थेचे सुनील राऊळ, डॉक्टर पांडुरंग वजराटकर, सावंतवाडी तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष हरिश्चंद्र पवार आदी उपस्थित होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वसामान्य कुटुंबातील मुले मुंबईत गेली, चाकरमानी झाली, परंतु आपल्या गावाला आणि घरच्या संस्काराला विसरली नाहीत. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे कोकणातील मुलांनी सहकारातून सदाचार हे ब्रीद अंगीकारून सुरू केलेला मालवणचो कट्टो प्रतिष्ठान मुंबई हा समूह. पाहूयात. शनिवार दिनांक एकोणीस एप्रिल रोजी याच मालवणचो कट्टो प्रतिष्ठान समूहानं कातकरी समाजातील मुलांसाठी उदय अहिर चालवत असलेल्या वेताळ बांबर्डे येथील नाग्या महादू निवासी वसतिगृहाला संगणक संच आणि गरजेच्या वस्तू भेट देऊन मोलाची मदत केली आणि खऱ्या अर्थानं समूह कसा असावा याचं जिवंत उदाहरण डोळ्यासमोर ठेवलं. संगणक संच भेट देण्यासाठी मुंबई येथून प्रतिष्ठानच्या सदस्या सुवर्णा वायंगणकर आणि सावंतवाडी येथील सदस्य दीपक पटेकर, पिंगुळी येथील परेश परब, सुवर्णा वायंगणकर यांच्या भगिनी उपस्थित होत्या.
भारतीय जनता पार्टीच्या सावंतवाडी शहर मंडळ अध्यक्षपदी माजी आरोग्य सभापती तथा नगरसेवक सुधीर आडविरेकर यांची निवड करण्यात आली आहे. बांदा व आंबोली मंडळ अध्यक्षांची निवड दोन दिवसात जाहीर करणार असल्याची माहिती जिल्हा चिटणीस महेश सारंग यांनी दिली. युवराज लखमराजे भोसले यांच्या हस्ते आडविरेकर यांना पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आलं. माजी आरोग्य सभापती सुधीर आडविरेकर यांची भाजपच्या शहर मंडळ अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर पक्ष कार्यालयासमोर मोठा जल्लोष करण्यात आला. माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे, भाजप कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अपेक्षित कार्य करणार असून भाजप नंबर एकचा पक्ष बनवण्याचा विश्वास सुधीर आडविरेकर यांनी व्यक्त केला. या प्रसंगी युवराज लखमराजे भोसले, भाजप जिल्हा चिटणीस महेश सारंग, माजी नगरसेवक राजू बेग, आनंद नेवगी, गुरु मटकर, ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, माजी शहराध्यक्ष अजय गोंदावळे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. आगामी नगरपंचायत निवडणुकांसह इतर निवडणुका या बूथ स्तरावरील कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार स्वबळावरती लढवल्या जाणार आहेत.
पक्षाचे वरिष्ठ या मागणीला साथ देतील, त्यामुळे सावंतवाडीत भाजपचा नगराध्यक्ष बसून कमळ फुलवणार असल्याचा विश्वास भाजपा जिल्हा सरचिटणीस महेश सारंग यांनी व्यक्त केला आहे. ज्या लोकांना राजकारणात भाजपनं पद, चेहरा आणि ओळख दिली तेच आज भाजपचे कार्यकर्ते फोडण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु भाजपा त्यागातून उभा राहिलेला पक्ष आहे, त्यामुळे या पक्षाचे कार्यकर्ते फोडणे सहज शक्य नाही असा टोलाही त्यांनी मित्रपक्षाला लगावला. यावेळी भाजपचे युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष लखन भोसले, ज्येष्ठ कार्यकर्ते पुखराज पुरोहित, मंडळ अध्यक्ष सुधीर आडिवरेकर, माजी शहर मंडळ अध्यक्ष अजय गोंदावळे, राजू बेग, अनिल निरवडेकर, आनंद नेवगी, उदय नाईक आदी पदाधिकारी उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सावंतवाडी शहराच्या विकासासाठी याआधी मोठ्या प्रमाणात भरीव निधी देण्यात आला आहे. यापुढेही अधिक जास्त मोठा निधी देण्यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे. आगामी निवडणुका स्वबळावरती लढवल्या जाणार आहे. सध्या तरी शिवसेनेची युती करण्यासाठी स्थानिक पातळीवरील एकही कार्यकर्ता तयार नाही. तशा प्रकारची मागणी आम्ही वरिष्ठ स्तरावर केली आहे. या मागणीला वरिष्ठ साथ देणार असल्याचा आम्हाला विश्वास आहे. त्यामुळे पुन्हा एकदा नगरपालिकेवरती कमळ फुलून भाजपचा नगराध्यक्ष बसवला जाणार आहे, असं सारंग यांनी सांगितलं. सावंतवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका माजी नगरसेवकाला सिंधुदुर्ग पोलिसांनी तीन जिल्ह्यातून हद्दपार केलाय. उपविभागीय दंडाधिकारी सावंतवाडी यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचे कलम छप्पन्न अ ब अन्वये हा आदेश जारी केला आहे. यासाठी सामाजिक कार्यकर्ते रवी जाधव यांनी प्रशासनाचे आभार मानले आहेत.
मी रवी जाधव, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि आज सावंतवाडी नगर परिषदेच्या समोर आज मी फटाके लावले आणि एक आनंद उत्सव साजरा केला. त्यामागे कारण आहे आणि तो आनंद उत्सव अशासाठी साजरा केला, सावंतवाडी शहरातील गोरगरीब व्यापारी म्हणा किंवा महिला म्हणा, हताश झालेल्या महिला म्हणा, त्यांच्या एवढा छळ केला की त्यांना आत्महत्येसाठी सुद्धा त्या माणसाने प्रवृत्त केलं होतं आणि हा ही त्याची दहशत सावंतवाडी शहरामध्ये वाढत चालली होती. ह्याला कुठेतरी चाप बसावा ह्यासाठी मला हे पाऊल उचलावं लागलं. ह्याच्या मागे पण एक कारण आहे की गेले वीस वर्षापासून सावंतवाडी शहरामध्ये मी व्यवसाय करतो. रस्त्यावर बसून छत्र्या विकल्या, राख्या विकल्या, हार विकल्या, गणपतीला विविध पूजे सामान विकल्या, आकाशकंदील विकल्या आणि ते पैसे जमा करून मी M A, M Phil, B Ed पर्यंत शिक्षण पूर्ण केलं. परंतु मी माझा रोजगार सोडला नाही. इतर लोकांना हाताशी धरून, गोरगरीब लोकांना हाताशी धरून मी माझा रोजगार सावंतवाडी शहरामध्ये बाजारपेठेमध्ये गेले वीस बावीस वर्षात करत होतो. परंतु त्याच्यामध्ये एक द्वेष होता. त्याला असं म्हणायचं होतं की हेच करता सगळे व्यवसाय आणि आमच्या माणसाला व्यवसाय मिळत नाही. आमचे माणसं म्हणजे कोण, जे आमचे स्थानिक जे मुस्लिम बांधव आहेत ते बरोबर आपले व्यवसाय व्यवस्थित करत होते. परंतु हा माणूस बेळगाववरून, कर्नाटकवरून माणसं आणायच्या, आमच्या चतुर्थी सणाला माणसं आणायचा आणि तो बसवायचा आणि त्यांच्याकडनं हजार दोन हजार असे हप्ते घ्यायचा. आमच्याकडनं त्याला जमत नसायचे हप्ते घ्यायला आणि त्यांच्या माणसांना ते अडचणी होत होते आणि ते अडचण निर्माण होऊ नये म्हणून ह्याने तो राग ठेवून तर ज्या ठिकाणी माझा स्टॉल होता तो स्टॉल काढला आणि त्या ठिकाणी आपल्या माणसाला तिकडे स्थान दिलं आणि तो त्या तो स्थान देऊन तो तिकडे व्यवसाय करण्याच्या प्रवृत्तीने तसे ते घडामोडी सुरू झाले. परंतु मी स्टॉल स्टॉलची माझी अजूनही वेळ होती की बाबा थोड्या दिवस मला थांबा, कोरोनाचा वेळ आहे, माझ्या हातात रोजगार नाही, मला नाताळपर्यंत तरी थोडासा वेळ द्या. आणि रातोरात माझा स्टॉल उद्ध्वस्त केला. त्यामध्ये दोन अडीच लाखाचं जे सामान होतं ते अजूनही नगरपालिकेमध्ये सडतंय. मी माझ्या बायकोचं मंगळसूत्र विकून, दागिने विकून जे व्यापारी होते त्यांचं कर्ज भागवलं. प्रसंगी कोरोनाच्या काळामध्ये गाडीमध्ये भाजी भरून गावागावामध्ये भाजी विकून कर्जफेड केली. आज ह्या गोष्टीला चार वर्ष झाली आणि चार वर्षानंतर अजूनही नगरपालिकेमध्ये जे सामान आहे ते पूर्णपणे कुजून गेलं. विषय तो नाही स्टॉल मला मिळावा, माझ्यावर अन्याय झाला नाही, हा प्रत्येक लोकांवर अन्याय करत होता आणि प्रत्येक लोक तो अन्याय सहन करत होते. ह्याचं दहशत होतं, तू जर मला हे केलं नाहीस, एवढे पैसे दिले नाहीस तर तुला दुकान लावायला देणार नाही. परंतु लोक गरीब होते, काही करत नव्हते, देत होते त्याला पैसे, पण हे कुठे थांबलं पाहिजे त्यासाठी मला बंड करून उठावं लागलं. आणि त्या बंडाच्या जीवावर मी लोकांच्या सावंतवाडीच्या स्थानिकांना सोबत घेऊन मी तो बंड पुकारला आणि मला न्याय मिळण्यासाठी आठ दिवस नगरपालिकेसमोर आमरण उपोषण छेडलं. आणि त्या उपोषणामध्ये माझी आई, माझी म्हातारी आई, माझी मुलं बाळं, माझी बायको आठ दिवस उपाशी होते. परंतु ह्या माणसाने वळून सुद्धा बघितलं नाही. तेव्हा मी म्हटलं, उपरकर पाटेकर, तू पाहतोयस हे जो काय करतोय अन्याय तो तू पाहतोयस, मला तुझ्यावर पूर्णपणे विश्वास आहे आणि तू मला एक दिवस न्याय देशील. आणि त्या उपरकर पाटेकराने मला आज न्याय दिला आणि आज तो माणूस तडीपार झाला. त्याची बंदूक जप्त करायला मीच लावली, कारण एखाद्या माणसाच्या डोक्यावर तिने बंदूक अशी रोखली होती आणि कदाचित त्याचा जीव पण गेला असता त्याच्यामध्ये. मग भर मंगळवारचा बाजार होता, अशी अशी दहशत होती. मी कारवाई करून ह्याच्या तडीपारची पण कारवाई व्हावी आणि बंदुकही जप्त व्हावी, पोलीस प्रशासनाने मला खूप सहकार्य केलं. आणि आज मी खरोखर आभार मानतो निकम साहेबांचे, प्रांताधिकारी निकम साहेबांचे मी आभार मानतो. त्याचप्रमाणे आमचे ओतारी साहेब, चव्हाण साहेब आणि साळुंके मॅडम यांनी पण मला खूप ह्या प्रकरणासाठी, हा माणूस तडीपार होण्यासाठी जे काय सहकार्य केलं आहे त्याचं मी खूप खूप आभारी मानतो. पोलीस प्रशासन म्हणा किंवा न्यायदेवता म्हणा, आज त्याने मला जो न्याय दिला आहे, माझ्या कुटुंबाला न्याय दिलेला आहे आणि सावंतवाडीमध्ये शहरामध्ये जेवढ्या जेवढ्या लोकांना त्यांनी अन्याय केलेला आहे त्या प्रत्येकाला आज न्याय मिळालेला आहे. आणि आज ते लोक एक दिवाळीसारखा उत्सव साजरा करत आहे, रात्रभर लोक त्या ठिकाणी फटाके लावत आहेत. तुम्ही असंही म्हणू नका की हा हिंदू मुस्लिम संघर्ष आहे, अजिबात नाही. आज मुस्लिम समाजाच्या लोकांनी सुद्धा रात्रभर फटाके लावले. मला शंभर कॉल आले की तुमचे उपकार मानावे तेवढे कमी आहेत. आज आम्हाला एक वर्षाची का होईना आज शांत तुमच्या माध्यमातून झोप मिळालेली आहे आणि ती झोप आणि आमच्या कुटुंबाची झोप आज खरोखर मार्गी लागलेली आहे. आणि आम्हाला जो न्याय मिळाला पाहिजे होता उपरकर पाटेकरच्या स्थळामध्ये तो आम्हाला न्याय मिळालेला आहे. मी खरोखर प्रशासनाचे आभार मानतो आणि पोलिसांना पण मी समोर क्षमा मागतो की हे कृत्य चुकीचं आहे, कारण आम्ही सामाजिक कार्यकर्ते आहे, आम्ही दुश्मनाच्या पण मदतीला धावतो आणि खरोखर मी जर काय चुकलो असेल तर मला क्षमा असावी. माझ्याकडनं हे कृत्य झालं हे खरोखर चुकीचं आहे, परंतु ज्या माझ्या वेदना होत्या, ज्या माझ्या भावना होत्या, ज्या माझी आग माझ्या हृदयामध्ये जी होती, माझा परिवार जो रडत होता रस्त्यावर, ती कुठेतरी आता शांत झाली आहे. त्याला शासन मिळावं आणि तो त्या शासन एक वर्षामध्ये तो माणूस सुधरावा आणि पुन्हा सुधरून सावंतवाडी शहरामध्ये येऊन आपला जो व्यवसाय आहे, जो आपला परिवार आहे तो त्यांनी सांभाळावा आणि त्याच्यामध्ये सुधारणा व्हावी अशी मी उपरकर पाटेकर चरणी प्रार्थना करतो.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. आगामी नगरपंचायत निवडणुका स्वबळावर, महेश सारंग यांचं विधान. आरोग्यमंत्र्यांनी ऐकलं सावंतवाडीकरांचं गाऱ्हाणं. आणि मराठ्याच्या मुद्द्यावर केसरकरांनी घेतली पत्रकार परिषद. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.